आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि मिरजेतील वॉर्ड क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर अस्वले कॉलनी विद्यानगर या भागात गेले अनेक वर्ष या भागातील मुख्य रस्ते झालेले नाहीत रस्त्याची दयनीय अवस्था आहे त्यामध्ये प्रामुख्याने माजी सैनिक वजाहत ते सह्याद्रीनगर सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी आणि अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर ह्या दोन प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे रस्त्यावर कायम धुळीचे साम्राज्य आहे हा रस्ता अस्तित्वहीन झालेला आहे त्यामुळे भागातील नागरिकांना लहान मुलांना वृद्धांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम आय डी सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो त्यामुळे त्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा अशी मागणी करत आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मिरज ऑफिससमोर काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर दिगंबर जाधव सागर वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले या आंदोलनाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार इद्रिशभाई नायकोडी यांनी भेट देत रोखोक प्रतिक्रिया दिली या आंदोलनात काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर दिगंबर जाधव सागर वनखंडे अनिता वनखंडे रीना राठोड प्रवीण देसाई प्रशांत कदम विकास मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते आज आपल्या प्रभाग क्रमांक मधील जो माजी सनी बसाब नगर आसवाली कॉलनी विद्यानगर आणि एम आय डी सी जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वाढ तुम्हाला तीनच्या लगच असणारा भाग कारण लोकांनाही भा माहीत नाही अजून वाटतं की तीन नंबरचे नगरसेवक तिथं आपण केलेल्या रस्त्यामुळे लो लोकांना वाटतो होतं की हा हेही कामं तुम्ही करावी त्यासाठी आपले जे नगर नागरिक आहेत ते त्या नगरचे असले पॉईले दिगंबर जाधव असतील सागर वनखंडे असतील यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज आणि आदित्य वनखंडी झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनशेही आपण अंतरगत रस्ते धरले परंतु हा रस्ता जो आहे पासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होतं त्यासाठी आपण हा जनरल फंडातून कामं काही सुचवली होती परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तर सांगायचे परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला झाला नाही प्रभाग क्रमांक दोनमधला असला तरीसुद्धा गरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यानगरच्या आसोली पाडण्याच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला आम्ही डी पी डी सीमध्येही समीत कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला परंतु काय झालं आहे अजून मला माहीत आहे पालकमंत्र्यांच्या काळ याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही आणि म्हणून आम्ही आता आमचे विजेचे स्थानिक आमदार विधान परिषदेचे इतिरीशबाई नायकपुडे यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून प्रमित कदमचे पाठीमागे आम्ही लागलो तेही त्याचे स ए पी डी सीचे मेंबर आहेत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खरं आरोप होण्यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे कारण त्या असोलीपट्टी विद्यानगर एम आय डी सीच्या या प्रभाग क्रमांक दोनमध्ये लोकांची खूप गैरसोय आहे मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम आय डी सी लोकांचा तो हो अपेक्षित त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लक्ष देऊस दिगंबरजी जाधव आणि सागर वनखंडे आणि त्यातल्या ना इथल्या ना ना स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी इतिशबाई का आले त्यावर खरं त्यांचे मी आभार मानतो आहे आणि इतिरीशबाई खरं आपण शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातच करताय पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता बोलण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत याचा वर्कआउट होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी त्याबद्धतीनं आयुक्त साहेबांच्याबरोबर बरोबर भेटून या कामाची पूर्ता करण्याचा प्रयत्न करतो ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल कारण आम्ही हा तीन चार वेळा रसा सुचवलेला त्याची पत्रही आपल्याकडे आहेत गड़ा की हा रसा सुचवला परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही पण त्याची कार्ड काही असतील ते त्यांना त्यांनी अडवलं त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल परंतु आता आम्ही थांबणार नाही आ, एक पहिला सुरुवात एक दिवसा लागू रूप प्रश्न आहे जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेच्या समोर कायमस्वरूपी आम्हाला उपसून करावं लागेल आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्री नगर आणि हा काही विस्तारित भाग आहे या भागातील नागरिक या ठिकाणी कुपोषणावरती त्यांच्यासोबत या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक हो, दिगंबर जाधव असतील आणि त्या वनखंडे असतील वनखंडे सर असतील सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत काय प्रश्न हे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं खरंतर हे नगराशासनापासनं त्या भागाकडं माझं लक्ष आहे असोवलेमाळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे कारण लागून एम आय डी सी आहे एम आय डी सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी सुद्धा दळणवळणाचं चा एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे होतो आहे परंतु हा रस्ता दोन चार वेळा कुठल्या तरी फंडातला धरायचा प्रयत्न या लोकांनी केला धरलं गेलं आता यातनं हे धरलं गेलं आहे असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतो याच्यातनं ता कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे असं थोडंसं मला कागदपत्रावर लक्षात आलेलं आहे त्यामुळे हो आज या भागातला एक म्हणून एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डे पी डी सीचे सचिवपूर्व म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील त्या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल यासंबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन कारण आता बजेट नवीन होणार आहे नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं त्याची अंमलबजावणी चालू करावी जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे प्रामाणिक इच्छा आहे त्यातल्या लोकांची आणि त्यातल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेन आणि हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर त्याचा पूर्ण करता येईल त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या स्तरावर ज्या ज्या शासकीय पातळीवरून ज्या ज्या अधिकाऱ्यांना योग्य सूचना देण्याची गरज आहे त्यांना सूचना देऊन त्यांनी निश्चितपणानं हा रस्ता पूर्ण करून आज वॉर्ड क्रमांक दोनमधील माजी सैनिक वसाहतकडून मिरज एमआयडी सीकडे जाणारा प्रमुख रस्ता ते सावरी रस्त्याकडून मिरज एमआयडीसीकडे जाणारा प्रमुख रस्ता या मुख्य रस्त्यासाठी तो चांगल्या स्थितीत व्हावा यासाठी आम्ही वारंवार शासनस्तरावरती मागणी करतो आहे आणि सहा महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही अन्नभूसाठी दलित सुधारणा योजनेअंतर्गत जनरल फंडकडून त्या रस्त्याची रस्ता व्हावा यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती त्यावेळी पण हा रस्त्याचं साठी काही हालचाल झाली नाही पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही महानगरपालिकेकडे जाऊन उपायुक्तांना मॅ मॅडमना भेटून त्या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा कारण तिथं धुळीचं साम्राज्य एवढं झालं आहे की त्या धुळीमुळं लोकांना शाळकरी मुलांना बराच नाहक त्रास सहन करावा लागतोय तसेच एम आय डी सीकडे जाणारा सत्तर ते ऐंशी टक्के वर्ग ह्या रस्त्याचा प्र ह्या प्रमुख रस्त्याचा वापर के करतो पण ह्या रस् रस्त्यावरती फक्त आता माती राहिल्यामुळं गाड्या स्लिप होणे धूळ भरपूर उठणे आणि बरेच असे वाईट गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत त्यामुळं हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी नागरिकांची बरीच मागणी आमच्याकडं आहे जवळजवळ दीडशे ते दोनशे नागरिकांनी आज सह्या करून ह्या आमच्या उपोषणासाठी त्यांनी स उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिला आहे त्यामुळं आमचे प्रशासनाला विनंती आहे की येत्या बजेटमध्ये हा रस्ता बाय नेम ठेवून बाय नेम देऊन मंजूर करून घ्यावा व या त्रासातून नागरिकांना मुक्त करावं व ह्या येणाऱ्या बजेटमध्ये जर हा रस्ता मंजूर नाही झाला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही छेडू व महानगरपालिके पुढं पोषणासाठी बसू वार्ड क्रमांक दोनमध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर सह्यादनगर ते असवेलो कॉलनी असवेलो कॉलनी ते विद्यानगर तसेच शासकीय क्वार्टर सवी रोड ते विद्यानगर हा प्रमुख रस्ता गेल्या अनेक वर्ष झालेला नाही आहे त्या ठिकाणी धुळीचं साम्राज्य प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे रस्ता ठीन झालेला आहे रस्ता मग काय तिथं तर अतिशय राहिलेलं नाही आहे त्यामुळे त्या भागातल्या नागरिकांना अजूनच त्रास होत आहे डोळीस साम्राज्यामुळे लहान मुलं असून वृद्ध लोकांना असू देत महिलांना वर्ग असू देत प्रशांतर असू द्या ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आमची फक्त एवढीच मागणी आहे आम्ही एक सहा महिन्यापूर्वी पण मागणी केली होती एक महिन्यापूर्वी पण मागणी केली आहे प्रशासनाला की बाबा तो, तो तात्काळ रस्ता करावा आता आम्ही एवढं हे केले की येणाऱ्या बजेटमध्ये बायन्यां रस्ता पकडावा अन्य आता महापालिकेसमोर अमरून उपोषण करू एवढ्या प्रसंगी सांगतो यापेक्षा तीव्र आंदोलन करू एवढ्या प्रसंगी सांगतो